राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हाचा वाद पुन्हा कोर्टात गेलाय. घड्याळ चिन्हाबाबत राष्ट्रवादी शरद पवार गटानं कोर्टात धाव घेत एक मागणी केली आहे. नेमकी ही मागणी काय आहे, त्यावर अजित पवार गटाचं मत काय, बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. घड्याळाचा वाद पुन्हा कोर्टात. अजित पवारांच्या पक्षाला नवं चिन्ह द्या, शरद पवार पक्षाची सुप्रीम कोर्टात धाव. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने अजित पवार यांना दिले. त्याला शरद पवार गटाने कोर्टात आव्हान दिलंय. त्या संदर्भातला निकाल अद्याप आलेला नाहीये. याच दरम्यान निवडणूक आयोगाने शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तुतारी हे चिन्ह दिलंय आणि त्याच चिन्हावर त्यांनी लोकसभेची निवडणूकही लढवली. मात्र आता Vidhan Sabha निवडणुकीच्या तोंडावर हा चिन्हाचा वाद पुन्हा एकदा उफाळून आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह या प्रकरणाचा सुप्रीम कोर्टातील निकाल लागत नाही तोपर्यंत अजित पवार यांना नवीन चिन्ह द्या अशी मागणी शरद पवार गटानं सुप्रीम कोर्टात केली आहे.
देशामध्ये संसदेमध्येही लोकांना आजही वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांचंच आहे. हेच जर जर पार्लमेंटमध्ये होत असेल तर तुम्ही विचार करा, मायबाप सा, सामान्य माणसाला कन्फ्युजन होत नाही. तुम्ही तुतारी आणि पिपाणी बघितलं, आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्यानंतर पिपाणी साताऱ्याला दिली, किती सीट मतं घेतली, कारण का त्या फॉर्ममध्ये बाहेर तुतारी लिहिलं होतं, तिथे ते चिन्ह होतं, जे चुकीचं आहे ना, आमच्यावर अन्याय आहे.
तर नैराश्यातून असे प्रकार सुरू असल्याची टीका राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली आहे.
नैराश्य आलेले काही मंडळी जाणीवपूर्वक सर्वोच्च न्यायालयामध्ये काही युक्तिवाद करण्याचा प्रयत्न करतात. माझं आत्ताच सर्वोच्च न्यायालयातील वकिलांशी नुकतंच संभाषण झालं. काल तो सर्वोच्च न्यायालयामध्ये मुद्दा मांडण्यात आला. येत्या बुधवारी त्या संदर्भामध्ये सुनावणी आहे.
विधानसभेच्या तोंडावर राष्ट्रवादीच्या चिन्हाचा हा वाद पुन्हा कोर्टात गेलाय. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या या मागणीवर सुप्रीम कोर्ट काय निकाल देतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.